नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, काल आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर एक अपडेट दिले होते की आज वेंडर लिस्टमध्ये वेंडर ॲड होणार आहेत. तर खूप सारे शेतकरी चेक करत होते की वेंडर लिस्ट आपले स्टेटस चेक करत होते की वेंडर ॲड झालेत का नाही झालेत. तर काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वेंडर अवेलेबल आहेत, पण त्या ठिकाणी वेंडर लिस्टमध्ये वेंडर ते सर्च करायला गेले तर वेंडर आहेत म्हणून तर दिसत होते, पण वेंडर ओपन होत नव्हते. कोणकोणत्या कंपन्या आल्या आहेत ते त्यांना पाहता येत नव्हते. हा तांत्रिक इश्यू असल्यामुळे शेतकऱ्यांना स्टेटस ओपन होत नाही. काही ते शेतकऱ्यांचे स्टेटस ओपन झाले, पण त्या ठिकाणी त्यांना वेंडर सिलेक्ट करता येत नव्हते. तसंच दृष्टी आपण जर पाहण्यात गेलं तर वेंडर ॲड होणार होते शंभर टक्के काल, पण महावितरणने जी साईट डेव्हलप केली आहे त्या साईटच्या तांत्रिक अडचणी आल्यामुळे आता जे दोन वेंडर ॲड होणार होते ते दोन वेंडर काल ॲड होऊ शकले नाहीत. पण काही काळजी करायची गरज नाही. येत्या एक ते दोन दिवसात एकूण दहा हजार वेंडर कोटा या साईटवर अवेलेबल होणार आहे आणि त्या वेंडर कोटा अवेलेबल होण्या अगोदरच आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला माहिती देण्यात येईल. काल जशा प्रकारे आपण व्हॉइस कॉल केला तशाच प्रकारे व्हॉइस कॉल करून सर्वांना या अपडेट कोट्याची माहिती देण्यात येईल. जर तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केला तर या ठिकाणी तुम्हाला नंबर भेटेल किंवा आपल्या चॅनलचं जे आहे जॉईन बटनवर क्लिक करून मेंबरशिप जॉईन करू शकता. आपल्या मेंबरशिप जॉईन केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के येणाऱ्या अपडेटची माहिती भेटून जाणार आहे. आता मेंबरशिप ज्यांनी ज्यांनी घेतलेले आहेत त्यांना काळजी करायची अजिबात गरज नाही. काल जरी वेंडर त्यांना निवडता आले नाहीत, आता भरपूर जणांना साईटवर गेल्यानंतर साईट ओपन होत नाही, साईट चालत नव्हती. आपण त्या विषयावर पण खूप डिटेलमध्ये काल आपल्या ग्रुपवर चर्चा केली. जर साईट चालत नसेल तर टेन्शन घेऊ नका. हा वेंडर कोटा जरी साईटवर गायब झाला तरी येत्या एक ते दोन दिवसात शंभर टक्के वेंडर कोटा येणार आहे. आपल्याला माहिती भेटल्याप्रमाणे दहा हजार ते पंधरा हजार एवढा वेंडर कोटा एक ते दोन दिवसाच्या आतच येऊन येणार आहे. पण याची माहिती भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना भेटत नाही, त्यासाठी आपण हा मेंबरशिप ग्रुप चालू केलेला आहे. तर मेंबरशिप ग्रुपवर जॉईन होण्यासाठी आपल्याला नंबर भेटेल, त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपली जॉईन मेंबरशिप घेऊ शकता यूट्यूबच्या आणि आपल्या व्हॉट्सअपला या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ज्यांना मेंबरशिप घेतलेले त्यांनीच व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट केला किंवा घ्यायचे त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. खूप सारे लोक फक्त हाय मेसेज पाठवत असतात. हाय याचा अर्थ काय समजायचा? मेंबरशिप घेणार आहे आपण, मेंबरशिप हवे आपल्याला किंवा आपण यूट्यूबची मेंबरशिप घेतले, आपण डिटेलमध्ये मेसेज पाठवला तरच आपल्याला त्याचं रिप्लाय भेटणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मेंबरशिप फी नाही एवढं लक्षात ठेवा. काही चार्जेस आपल्याला पे करायला लागतं, नॉमिनल चार्ज असेल ते पे करायला लागतात. आता कोणती जरी सर्व्हिस तुम्हाला वापरायची असेल तर त्या सर्व्हिसचे चार्जेस तुम्हाला द्यावेच लागणार आहेत. कोणतीही सर्व्हिस फ्री नसणार आहे. आता यूट्यूब आपलं फ्री आहे, त्यावर आपण जी इन्फॉर्मेशन देतो ते एकदम तुम्हाला फ्रीमध्ये देत आहे. पण आपण जो मेंबरशिप ग्रुप बनवला आहे त्यासाठी आपल्याला काहीतरी वर्क करावे लागतं, त्यावर त्यावर इन्फॉर्मेशन द्यावी लागते, त्यासाठी इन्फॉर्मेशन काढावी लागते, ते तुम्हाला अपडेट द्यावी लागते. यासाठी आपल्याला बऱ्याच लोकांशी कॉन्टॅक्ट करावा लागतो. हे सर्व करत असताना आपण तुमच्याकडून नॉर्मल चार्ज घेत असतो आणि कोणतेही तुम्हाला काम करण्यासाठी थोडासा चार्ज द्यावाच लागतो.
फ्रीमध्ये तुम्हाला मेंबरशिप भेटणार नाही. ज्यांना फ्रीमध्ये मेंबरशिप हवे आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करू नका आणि कोणालाही मेंबरशिप घेण्याची जबरदस्ती नाही. आणि आपल्या मेंबरशिप ग्रुपवाल्यांसाठी एक अपडेट आहे की शंभर टक्के कोटा अवेलेबल होणार आहे, काही काळजी करायची गरज नाही. काल आपण खूप आशेने खूप जणांनी व्हॉइस व्हॉइस कॉलिंगमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केला, ऑफर करण्याचा प्रयत्न केला साईट, पण साईटचा इश्यू असल्यामुळे आपणही काही करू शकत नाही आणि आपले जे मेंबर आहेत तेही काही करू शकत नाही. किंबहुना आपण खूप वेळ साईटवर काल दिवसभर साईटवर राहून साईट चालते का नाही ह्याचा प्रयत्न केला, कारण की वेंडर लिस्ट तर दाखव, वेंडर आले आहे असं तर दाखवत होतं, पण वेंडर लिस्ट ओपन होत नव्हती. आता याविषयी आपण महावितरणशी आणि जे कंपनी आहे त्यांच्याशी पण बातचीत केली, पण महावितरणकडून सांगण्यात आले की साईटचा एरर असल्यामुळे त्या ठिकाणी वेंडर ॲड झाले नाहीत. लक्षात घ्या, वेंडर ॲड झाले नाहीत, किंबहुना वेंडर लिस्टमध्ये वेंडर दाखवत होते, पण महावितरणच्या साईटचा प्रॉब्लेम असेल, मागेल त्याला सौरपंप योजने साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्या ठिकाणी वेंडर तुम्हाला शो करत नव्हते. तर ही गोष्ट लक्षात घ्या, जसे वेंडर आपल्याला अपडेट भेटेल त्या अगोदरच तुम्हाला त्याची माहिती देण्यात येईल. धन्यवाद.